कालच्या सभेमध्ये अ, प्रणिता भालके यांनी असं म्हटलं की जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत ते देखील सत्तेमध्ये पंधरा वर्ष होतो, परंतु स्वतःच्या घरासमोरचा खड्डा त्यांना बुजवता आलेला नाही किंवा विकास केलेला नाही.
कसं आहे की त्यांनी काल प्रणिताई भालकेंनी त्या ठिकाणी आमच्यावरती टीका केली की पंधरा वर्ष यांच्याकडे पद होतं, परंतु शहराचा विकास केला नाही. मी पंधरा वर्ष आणि त्याच्या अगोदर पाच वर्ष माझी आई, अशी वीस वर्ष आमच्याकडे पद या नगरपालिकेचं होतं. परंतु आम्ही आमच्या प्रभाग न आम्ही नगरसेवक होतो त्या ठिकाणी, आम्ही आमच्या प्रभागातील सर्व सुविधा त्या ठिकाणी रस्ते असतील, गटर असतील, पाण्यासाठी जे प्रश्न होते ते सोडवलेत. त्यानंतर मी गेल्या टर्ममध्ये जिल्हा नियोजन समितीवरती जिल्ह्यातून निवडून आलो. त्यानंतर मी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला. शहरात शाळेचे जे काय प्रश्न असतील ते मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. शाळेसाठी सर्व शाळेंना ई लर्निंग सुविधा केली. त्यानंतर इंग्लिश स्कूल येथे इलेक्ट्रिक टॉवर्स उभारले, गार्डनला निधी आणला, सर्व रस्ते असतील, गटर असतील, स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी निधी आणला. परंतु काय झालं, आता निवडणूक म्हणल्यावर फक्त निवडणुकीसाठी आज आरोप करतायत प्रणित आहे आणि जे नगराध्यक्ष मागच्या पाच वर्षात किंवा दहा वर्षात होतात आज त्यांच्यासोबत आहेत. खरं तर हा प्रश्न त्यांना विचारायला हवा होता त्यांनी की त्यांच्यासोबत स्टेजवरती आज ते नगराध्यक्ष बसतात. आम्ही तर नगरसेवक होतो तरी आम्ही शहराचा विकास करण्यासाठी जेवढं आम्हाला जमतं तेवढा विकास केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट ते पूर्णपणे स्वतः विसरलेले आहेत की स्वर्गीय आमदार भारतनाना भालके या मतदारसंघात बारा वर्ष आमदार होते. त्यावेळी या शहराच्या विकासासंदर्भात भगीरथदादा भालके आणि प्रणिताताई भालके यांना काय सुचलं नाही का त्या बारा वर्षा काळात? आत्ताच कसा मंगळवेढा शहराच्या विकासाचा पुळका त्यांना आला, हा सुद्धा त्यांनी हा जो आता आम्हाला जो सवाल केलाय या जो विकासाबाबतीत शहराच्या, त्यावर सुद्धा त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
अ, सातत्यानं गाळ्याचा पण काहीतरी प्रश्न सातत्यानं समोर येतोय, ते काय प्रकरण नेमकं?
आत्ता कसं आहे की मार्केट समिती, बाजार समिती आहे, ते त्यांच्या बबनराव अवताडे यांच्या मुलाचे सुशील अवताडे तिथं ते सभापती आहेत. तो विषय म्हणजे गेल्या सहा महिने वर्षे दोन वर्षापासून आमच्या कानावरती शहरवासियांच्या आहे. मी सुद्धा परवा ते गाळाधारक माझ्याकडे आल्यावर आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आमदार साहेबांसोबत. असा त्या ठिकाणचा प्रकार आहे की पाठीमागे ज्यावेळी मार्केट रेट कमी होते त्यावेळी त्या गाळ्याशींना बाजारभावानुसार भाडे कमी होतं. आता अचानकपणे त्या गाळेधारकांना अठराशेवरून पाच हजार नऊशे भाडे वाढ केलेली आहे, पाच हजार नऊशे केले. खरं पाहिलं तर त्या भागात व्यवसाय चालत नाहीत, त्यांचे भाडेसुद्धा निघणे किट्टी नाही, दाम तिप्पट भाडे करणं त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांना योग्य नव्हतं. आता आमच्या गावातल्या गाड्या असून काही गाड्यांना आठशे आहेत, हजार आहेत, दीड हजार आहेत, दोन हजार आहेत, काही नवीन गाड्या मार्केटमध्ये आहेत त्यांना चार हजार साडेचार हजार आहे. पण एवढी सहा सहा हजार रुपये भाडे देऊन धंदा चालेल असं त्या ठिकाणी नाही. परंतु काल सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिद्धू अवताडे यांनी या ठिकाणी सांगितले की हे गाळ्याचा विनाकारण आरोप आमच्यावरती करतायत. त्रिसदस्य समितीनं गाळ्याची त्या ठिकाणी भाडेवाढ ठरवलेली आहे, ते आम्ही काय स्वतः केलेलं नाही. परंतु मग गाळेधारकांना एक न्याय व स्वतःला एक न्याय हे सुद्धा त्यांनी तपासण्याची गरज आहे. आज आपण पाहतोय त्या गाळेधारकांचा गाळा आहे साधारणपणे एकशे ऐंशी स्क्वेअर फुटाचा, त्यांना सहा हजार भाडं. आणि आज त्यांचं सिद्धेश्वर अवताडे यांचं एक ऑफिस त्या ठिकाणी आहे, त्याचा सुद्धा त्यांना सुद्धा तोच न्याय पाहिजे होता. आणि त्या सभापती सुशील अवताडे या नावावरती तिथं ऑफिस मार्केट यार्ड गाळ्याला चिटकून त्या आठशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फुटाचं ऑफिस आहे. आणि गाळेधारकांना करार नऊ वर्षाचा केला जातो, त्यांना सुशील अवताडेंना त्या जागा आठशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फुटा नव्याण्णव वर्षाच्या करारावर दिली. आणि त्याचं वार्षिक भाडं आहे साधारणपणे आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये, म्हणजे दर महिन्याला सत्तर रुपयाच्या आसपास भाडं आठशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फुटाला आज घेत आहेत. म्हणजे आज हा करार सुद्धा या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे की नऊ नव्याण्णव वर्षाच्या करारावर दो एकवीसशे चौदा सालापर्यंत त्यांना हा करार करून दिलेला सुशील अवताडेंना. मग आम जनतेला, नागरिकाला, व्यापाऱ्यांना एक न्याय आणि तुम्हाला स्वतःला एक न्याय कशासाठी? म्हणजे ह्या पद्धतीनं तुम्ही संस्था चालवताय. मार्केट कमिटी तीच अवस्था, कृषी उद्योग संघाचे गाळे आहेत त्या ठिकाणी तीच अवस्था. तिथले गाळेधारक पूर्वीचे आता मला येऊन भेटतायत, शिर्के डॉक्टरांचं डिपॉझिट परत दिलं नाही, पडवळ डॉक्टरांचं दिलं नाही, अनेक त्या ठिकाणी व्यापारी आहेत त्यांची डिपॉझिट परत दिली नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही कारभार त्या संस्थेमध्ये करत असाल तर मग आम आज तुम्ही जर नगरपालिकेच्या गाळेधारकांना काय न्याय देणार आहे? परत इथं पण हीच अवस्था राहणार आहे. म्हणून एका बाजूला जनता तुमच्या पाठीशी आज नाही. काल बघितलं असेल त्यांच्या सभेला गर्दी पाहिल्या दोन चारशे लोक उपस्थित होते, परत बायका जमा करून त्या ठिकाणी गर्दी करण्याचा प्रयत्न केला. मग कोणाच्या पायाखालची वाळू सरकली आहे ही तुम्हाला दिसून येते गर्दीवरून.
आपण एकंदरीत ही हुकुमशाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
कसं असतंय, हुकुमशाही म्हटलं तर आपण बघितले ह्या जगामध्ये अनेक हुश हुकुमशाहची काय अवस्था झाली आहे. हुकुमशाही काय जास्त दिवस चालत नसते. हे भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं संविधान आहे, लिहिलेलं संविधान आहे, त्यानुसार लोकशाहीनं चालणारा देश आहे. अन्याय जास्त दिवस लोक सहन करत नसतात आणि लोकांना त्यांच्यावर अन्याय जरी सहन केला तर एक माध्यम आहे लोकशाही, त्या माध्यमातून ते अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काम करून अन्याय दूर करत असतात.
अ, सातत्यानं सभेमध्ये, कालच्या सभेमध्ये परत एकदा त्यांनी तो शब्द उच्च उच्चारला चंगू मंगू, याच्या संदर्भात काय मत आहे तुमचं?
कसं असतं, त्यांना खऱ्या अर्थानं आता बघितलं तुम्ही, परवा आमचे सुद्धा संवाद मेळावा झाला, त्या ठिकाणी आदरणीय प्रशांत मालक असतील, आदरणीय आमदार समाधानदास असतील, ओमी असेल, आमच्या तिघांचंही भाषण जर तुम्ही ऐकलं असेल त्यावरती आम्ही फक्त या शहरामध्ये आम्ही काय केलं आणि भविष्यात या शहरासाठी कोणत्या पद्धतीने विकास करणार आहे, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून या शहराचे जे काही प्रस्तावित प्रलंबित काम आहेत ते कसे आम्ही पूर्ण करणार हे आम्ही सभेमध्ये सांगत असतो. परंतु काही आता भगीरथ भालके काल बोलून गेले चंगू मंगू, त्यांना काय फक्त लोकांची करमणूक होती. भगीरथ भालकेनं काल अख्ख्या त्यांच्या भाषणात एक तर ओळख शहराच्या विकासावर कुठली बोलली का की मी आम्ही हे पॅनल शहराच्या विकासासाठी हे करणार ते करणार, लोकांची करमणूक करण्यासाठी चंगू मंगू म्हणून चालते. मी पण आज सगळीकडे तुम्ही व्हॉट्सअपला बघताय, त्यांना पण not reachable म्हणतात. लोकांची करमणूक करण्यापुरते ते शब्द सभेमध्ये चांगले आहेत.
अ, तीर्थक्षेत्र विकास आघाडीची सभा अ, कुठंतरी विकासापासून भरकटलेली आहे असं अ, मत आहे का तुमचं?
नाही का, विषय कसा आहे, विकासावर त्यांनी काल तुम्ही सगळेच पत्रकार बांधव त्या ठिकाणी होता, कालचे ढोबळे सरांचं भाषण ऐकलं असेल, अख्ख्या ढोबळे सरांचं तीस पस्तीस मिनिटाच्या भाषणामध्ये एक तर शब्द सरांनी वापरलाय का बाबा आम्ही ह्या शहरासाठी माझ्या काळात हे काम झालं नाही, आता भविष्यात हे करू, परंतु भगीरथ दादांनी वापरला नाही किंवा प्रणिताईंनी वापरला नाही किंवा नगराध्यक्ष उमेदवारांनी वापरला नाही, फक्त आणि फक्त टीका करणे एवढंच काम त्या ठिकाणी त्यांच्याकडून केले जाते.
तुम्ही आता अ, जनतेला काय आव्हान कराल?
आमचं जनतेला आव्हान आहे की आम्ही आमदार समाधानदादा अवताडे, आदरणीय प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष मिळून या ठिकाणी मंगळवेढा शहराच्या विकासासाठी एक नवे व्हिजन घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही फक्त आणि फक्त शहराच्या विकासासाठी ही निवडणूक लढवतोय. म्हणून आमचं शहरातील जनतेला एक आव्हान आहे की आज तुम्ही जर आम्हाला या पाच वर्षासाठी आमच्या नगराध्यक्ष असतील सर्व उमेदवाराला निवडून दिलं तर भविष्यात निश्चितपणे या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आप्पा अं, रात्री सिद्धेश्वर अवताडेंनी बोलताना असं सांगितलंय की आम्ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती लिहून द्यायला तयार आहे की आबीच अं, उद्या नगराध्यक्ष झाली तर स्वतः आबीच कारभार करेल. तसं विरोधकांनी सुद्धा अं, त्यांची तयारी आहे का पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून देण्याची, असं तर मला प्रश्न विचारला.
आता खरं तर पाहिलं तर ना ते जे त्यांचे आव्हान आहे ते हास्यास्पद आव्हान आहे. काय खरं त्या आव्हानावर गावातनं सगळ्या चर्चा सध्या चालू आहे की कारण त्यांना स्वतःला म्हणावं लागतंय की आम्ही नगरपालिकेच्या कारभारात हस्तक्षेप करत नाही. म्हणजे तुमच्यावर सिद्धेश्वर अवताडे आणि बबनराव अवताडे यांच्या कारभाराबाबत सगळ्या मंगळवेढ्यात काय चर्चा आहे ती त्यांना स्वतःला समजली आहे, म्हणून त्यांना म्हणावं लागतं की आम्ही त्या कारभारात हा भाग घेत नाही. साधं उदाहरण मार्केट कमिटीच्या गाळ्यावरनं तुम्हाला लक्षात आलं, मग आम्ही भाग घेत नाही. इथले गाळेधारक भयभीत झालेत, इथले हातगाडीधारक जे काय लहान टपरीधारक भयभीत झालेत. उद्या जर हे सत्तेवरती चुकून आले तर आमचं मार्केट कमिटी खरेदी संघ ग्रामपंचायतीतल्यासारखी अवस्था होईल, म्हणून ते भयभीत झालेत. म्हणून आज त्यांनी हे चालू केले की आम्ही खरं पाहिलं तर माझी मिसेस आज एम कॉम बी एड झालेली आहे, एक उच्च शिक्षिकता आहे, ते स्वतःच्या स्वतः कारभार करायला सक्षम आहे. आणि तुम्ही भविष्यात निश्चितपणे बा पाहचाल की निश्चितपणे माझी मिसेस त्या मंगळवेढा शहरा नगराध्यक्ष म्हणून निश्चितपणे स्वतः एक उत्तम कारभार करेल. मी कुठल्याही प्रकारे तिच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाही. आणि मला या माध्यमातून तुमच्या त्यांना पण अजून एक आव्हान करायचं आहे. अजून अर्ज काढायला तीन दिवस बाकी आहेत. आत्ता त्यांनी कसं पाचशे स्टॅम्पवर जे काय लिहून देतो म्हणतायत, माझं पण आव्हान आहे जे गाळेधारक आहेत मार्केट कमिटीचे त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवावी त्यांनी. ज्या ज्या गाळेधारकाचं डिपॉझिट द्यायचं आहे त्यांनी दिलं पाहिजे, त्यांच्यावरचा अन्याय दूर केला पाहिजे, ज्या गाळेधारकांनी सील केले गाळे ताब्यात दिले पाहिजेत. आणि अजून काय शहरात जी तुम्ही कुजबूज ऐकून घेत असाल की कोणाच्या जमिनी असतील, कोणाची घरं असतील, कोणाचे अजून काय असेल, ते त्यांनी जर दहा तारखेच्या आतमध्ये त्या त्या लोकांना बोलवून जर माघारी दिलं तर मी माझ्या बायकोचा अर्ज काढून त्यांना बिनविरोध करून द्यायला तयार आहे. आत्ता असं पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर मी तुमच्यासमोर लिहून देतो.